भारतीय सेनेला बॅकअप फोर्स पुरवण्यासाठी शरद पवारांचा चेला सज्ज झाला आहे. तरुणांची मोठी फौज संघटित करण्यास सुरुवात केली आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे शरद पवार गटाचे तरुण आमदार अभिजित पाटील यांनी सध्या भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातून तरुणांची फौज बनवण्याचं काम हाती घेतलंय. हे छत्रपतींचे मावळे भारतीय सैन्य दलाला सर्व प्रकारची बॅकअप रसद पुरवतील असं पाटील यांनी सांगितलंय. सैन्य दलाला लागणारं अन्नधान्य, रक्त किंवा इतर कोणत्याही प्रकारची मदत आम्ही तरुण पुरवणार असून सरकारनं आमच्या हातात हत्यार दिल्यास सीमेवर जाऊन लढण्याची आमची तयारी असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं. आम्ही छत्रपतींचे मावळे असून आज देशाला आणि सैन्याला तरुणाची गरज असताना आम्ही त्यासाठी सज्ज आहोत असंही त्यांनी सांगितलं. यासाठी अनेक तरुण आमच्यासोबत एकत्र येत असल्याचं आमदार पाटील यांनी सांगितलंय. ज्या पद्धतीनं वारंवार पाकिस्तानकडून आपल्या बांधवांवर दहशतवादी हल्ले होत आहेत याचा कायमचा बिमोड करण्याची वेळ आता आली आहे. यासाठी सर्व तरुणाई उत्सुक असल्याचं आमदार पाटील यांनी म्हटलंय. सध्या सोलापूर जिल्ह्यातील तरुणांना एकत्रित करण्यास सुरुवात केली असून या मोहिमेत राज्यभरातील हजारो लाखो तरुण देशासाठी लढायला पुढे येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आम्ही यासाठी शासनाला साकडे घालणार असून महाराष्ट्रातल्या तरुणाईला देशाची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार पाटील यांनी सांगितलं. भारतानं जर पाकिस्तान विरुद्ध पूर्ण क्षमतेनं युद्ध सुरू केलं तर शेजारी देशाला शरणागती पत्करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशा परिस्थितीत भारतीय सैन्याची रणनीती सध्या पाकिस्तानसाठी येणाऱ्या वादळासारखी आहे. पाकिस्तानी सैन्य सध्या दारुगोळ्याच्या तीव्र टंचाईचा सामना करत आहे, ज्यामुळे लढाऊ क्षमता फक्त चार दिवसापर्यंत त्यांची मर्यादित असेल. एएनआयच्या वृत्तानुसार पाकिस्तानच्या तोफखान्यातील दारुगोळ्याचा साठा इतका कमी झालाय की तो केवळ शहाण्णव तासच युद्ध करू शकेल.